आपण जो सहभाग दिलेला आहे, कारण 4.5 वर्षामध्ये व्हायला गेलो आपण, एवढ्या वर्षे आमदारही झाले, खासदारही झाले, मुख्यमंत्री झाले, पण विकास कामाचा डोंगर जो उभा केलेला आहे, खरोखरच आपल्या इथे 15-20 वर्षे आमदार होऊन गेले असतील, गेले आहेत, पण आपल्या आमदारांनी जो विकास कामाचा डोंगर उभा केला आहे, न भूतो न भविष्यती जरी बोललो तरी कमी पडणार आहे. कारण कमीत कमी 1000 कोटीच्या वरती, ऐकायला सोपं आहे का? 1000 कोटी ऐकायला सोपं आहे, प्रत्यक्ष पाहायला गेलं खूप कठीण आहे. कारण
दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. आज आपण 2024ची लोकसभेच्या अनुषंगाने आज आपण बीड जिल्हा परिषदची आढावा बैठक इथं घेतलेली आहे. या आढावा बैठकीसाठी उपस्थित असलेले आपल्या या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय महेंद्र शेठ थोरवे साहेब, तसेच जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, विधानसभा संघटक शिवरामजी बदे, रमेशजी मते, उत्तम शेलके, तसेच अरुण देशमुख ह्या विभागाचे उपतालुका प्रमुख घोडविंदे, श्रीखंडे, आमचे भरत हाबले या विभागाचे विभाग प्रमुख शिवाजी देशमुख, तसेच पोशीर कळंब जिल्हा परिषदचे विभाग प्रमुख राणे आणि आपल्या आत्ता ज्यांनी चांगलं उत्तम असं भाषण केलं असे भगवान घोडविंदे, तसेच आपल्या माजी उपसभापती मनोहर शेठ थोरवे <laughs> आणि आपले ॲडव्होकेट तसेच बंधू मोरे, तसेच सर्व महिला पदाधिकारी.